नमस्कार, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आणि काल नेवाशेला गेलेलो होतो. काल होती ज्ञानेश्वरी जयंती आणि तिथं खूप असा मोठा दीपोत्सव झाला नेवाशेला. आणि ज्ञानेश्वरी पारायण 1 मिनिट आणि 20 सेकंदामध्ये झालं. तर खूप गावातले लोक होते आणि तिथं महापंगत ही होती. तर संगीता आलेली आहे माझ्याबरोबर. तर काल तिला पण मी नेवाशामध्ये बोलवून घेतलं होतं. तर तुम्ही संगीताला पाहिलेलंच आहे मागं एक दोन व्हिडिओमध्ये. तर माझी मैत्रीण आहे संगीता आणि ती आलेली आहे एक दोन दिवसासाठी आमच्या घरी. आणि आज आहेत आमचे पित्र. तर आता ज्योतीचं चाललं इथं पोळ्याचा स्वयंपाक. तर पुरण परतून घेते ज्योती. तर आज आहेत आमचे पित्र, तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि सर्व काही करायचं आहे. पण यंदाच्या वर्षी माझे सासरे वारलेले आहेत, तर त्यामुळं यंदा आम्हाला आता पितूर जेव घालायचं नाही. तर फक्त पूर्ण असं ताट भरून आपल्याला सगळं करायचं आहे. पित्रला आपण जेवढं करतो तेवढं स्वयंपाक आणि ताट भरून आपल्याला गाईला घास द्यायचा आहे. तर आज आता आमच्या घरी पहिलाच दिवस असा आहे का पितूर जेवणार नाही, पण स्वयंपाक तर आम्ही सगळा करणार आहोत. तर आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे. तर चला, आज आता संगीता आलेली आहे, तर आजचं डेली रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता पितृपक्षातलं आज अष्टमीचं श्राद्ध आहे आणि श्यामच्या वडिलांचे पित्र आम्ही घालत असतो. पण यावर्षी माझे सासरे वारल्यामुळं आणि घरात महिने जेवत असल्यामुळं आपल्याला डबल डबल पितृ घरात जीव घालता येत नाही. तर त्यामुळं आज आम्ही पितूर जीव घालणार नाही, तर पूर्ण असं ताट भरून आणि गाईला घास देणार आहोत. तर इथं पुरण असं छान शिजलेलं होतं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे गूळ. तर इथं आपल्याला सर्व भाज्या करून घ्यायच्या आहे, भेंडी, गवार, कारलं. तर ज्योतीने इथं मिक्स भाजी करण्यासाठी सर्व असं कापून घेतलेलं होतं. थापी वड्या पण केल्या होत्या, अळूच्या पानाची वडीही केलेली होती. तर छान असं पुरण परतून एकदम कोरडं करून घेतलं आणि अशा पद्धतीने मी पुरणाच्या चाळणीने पुरण बारीक करून घेतलेलं आहे. तर खूप खूप छान असं पुरण झालेलं होतं. तर त्यामध्ये साजूक तूपही टाकलेलं आहे. तर इथं ज्योती करीत आहे थापी वडी आणि सर्व काही आता सुरू आहे. तर मी आता पोळ्याला लागले.
तर नैवेद्य ठेवायचा होता, तर म्हटलं आता पोळ्या करून घ्यावा. तर खूप सुंदर अशा पोळ्या आपल्या आलेल्या आहेत आणि साजूक तूप लावून आणि छान अशा पोळ्या केल्यात. तर या पितृपक्षात कोणाचे कोणाचे पित्र झाले आणि कोणाचे कोणाचे राहिले हे कमेंट करून नक्की सांगा बरं का. काकूच्या घरी चाललंय संगीताला घेऊन. आरू आरू बाई ना. हो, सकाळ झाली तुमची, उठा. सकाळ झाली, सकाळ. तर हा वेल आपल्याला दिसतोय ना, तर हा वेल आहे साखरेचा.
किती मोठं पान आहे बघ.
म्हणजे या वेलाचे जे पान आहेत मोठे मोठे, तर याच्या वड्या करून खाल्ल्यावर साखर एकदम आटोक्यात राहते असे म्हणतात.
आळूच्या पानासारखे वड्या करायच्या.
तर इथं हा वेल लावलेला आहे आवर्जून. तर आम्ही आलेलो आहोत काकूच्या घरी. तर बघूया आता काकूची रिॲक्शन. तर संगीताला घेऊन मी आलेली आहे काकूच्या घरी.
ओढायला का जड जात. काकूच्या ब्रह्मकमळाला गुलाबाला पान नाही ठेवलं,
काय करते आता लाडक्या हजाराला हौस आहे ना, बरी का तब्येत?
पान नाही ठेवलं काय खरंच.
काहीच नाही ठेवलं लागे त्या भाकरी.
हा ना,
पारुनी
मी तर अशा
या आतमध्ये.
पारुनी सगळे हे केलं.
कळीने इतकं लढलं होतं झाड.
लई कळी म्हणजे परवा त्याला एवढी कळी होती, मी ताट आणि झाकलं तिनं सोड ताट काढून टाकलं सगळं.
तर संगीता खूप दिवसातून आलेली आहे, त्यामुळं मी काकूकडं आणलं आहे तिला चक्कर मारायला. तर तुम्हाला दाखवते काकूची पारू. तर हे बघा, या गाईची कारवड ही पारू. तर ही पारू आहे ना, लय बदमाशी पारू. नळ चालू करून पाणी पिती पारू. तर हे वासरू आहे ना, हा चारा खायचा काय, 3-4 महिन्याचंच वासरू ही पारू. किती मोठी झाली मस्त. जातो आता, आलोच येतो वावरात.
जा जरा सारी ते अजून थोडी गिन्नी आणते त्यांना चार टाकी ते.
हा हा, तुमच्या कोण असतं जेवायला?
ते प्यायला जायचं.
खरतळ्याचे हे होते ना.
तो नाही कोरोना येत नाही तो.
चला आता ऋग्वेद ऋषांग आले असते ना आता जवळ जवळ.
कसं काय कापाशी चांगलं फुटलंय ग कापूस. काय वाटी फिरावं लागेल आता. तिकडून चालू असेल त्यांची वेचणी. खालचा खालचा सगळं कापूस फुटलाय. पिवळे पडल्यान झाली ना ही पूर्ण अशी. हा कपाशी कापूस घेते ना देवाला वाती करायला. पहिल्या छुटचा कापूस शेतातला. काय भारी मस्त झालं. हा शेततळ आहे. कपाशी फुटली, पण आता ह्यो पहिला कापूस अगोदर देवाला घ्यायचा वाती करायला. <laughs> एक दिवस येणार आहे आम्ही कपाशी याचायला. होय ज्योती? एक दिवस येऊ ना याचायला.
येऊ ना.
ये ना इकडे, फोटो घेऊ एक मस्त. तर आज संगीताला आणलंय शेती दाखवायला माझी. तर मस्त असा कापूस फुटलाय. किती वर्ष झाले तुला आल्याला?
9 वर्ष.
<laughs> 9 वर्ष झाले तिला आल्याला. त्यावेळेस लय मोठा आंबा होता इथं, आहे की नाही? ते आंबा पण पडला आता, आणि तो आंबा पडून परत हे आंबे पण मोठ्याला झाले. तर आता शिक 9 वर्षानंतर संगीता परत शेतामध्ये आली माझ्या. तर आज तिला चक्कर मारायला आणलंय, तर आलेली होती घरी. तर आज
करायचं.
तर म्हणलं चला आता शेतात. तर कापूस पण फुटलाय, वातीसाठी कापूस घेतलाय. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही माझी आहे बालपणीची मैत्रीण. <laughs> तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.